सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. माथा मुकुट मनी कानी कुंडले, सोंद दोंदावरी शेंदूर चर्चिले. नागबंद सोंड दोंद मिरविले, विश्वरूप त्या मोरयाचे देखिले. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. चतुर्भुज गणराज बाही बाहुटे, खाजयाचे लाडू करुनी गोमटे. सुवर्णाचे ताटी शर्करा घृत, अर्पितो गणराज विघ्ने वारितो. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. छत्रे चामरे तुझला मिरविती, उंदीराचे वाहन तुझला गणपती. ऐसा तू कलियुगी सकळीक पाहसी, आनंदे भक्तासी प्रसन्न होसी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. ताता धिमिकिट धिमिकिट नाचे गणपती, ईश्वर पार्वती कौतुक पाहती. ताल मृदंग वीणा घोर उमटती, त्यांचे छंदे करुनी नाचे गणपती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया.